नमस्कार, सप्तरंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गौरी गणपतीच्या सणानिमित्त मी गौरी गणपतीचं एक गाणं म्हणणार आहे, जे की मला माझ्या आजीच्या बटव्यातून मिळालं आहे. ते गाणं सुपारी, खारीक, बदाम, नारळ हे आपल्याला जे विड्याला ठेवायला साहित्य लागतं ते आणि पाच प्रकारची फळं जे की गणपतीच्या पूजेलाही लागतात आणि गौराईच्या ओटीलाही लागतात, त्याचं हे महत्त्व सांगून देणारं असं गाणं आहे. तर मी ते सादर करते. उठ उठ माळी दादन बैल झोप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला सुपारीच्या देटाला. सुपारीची सुपारी गणपतीच्या पूजेला गौराईच्या वटीला, गणपतीच्या पूजेला गौराईच्या वटीला. उठ उठ माळी दादन बैल झोप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला बदामाच्या देटाला. बदामाचे बदाम गणपतीच्या पूजेला गौराईच्या वटीला, गणपतीच्या पूजेला गौराईच्या वटीला. उठ उठ माळी दादन बैल झोप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला खारकीच्या देटाला. खारकीची खारीकही गणपतीच्या पूजेला गौराईच्या वटीला, गणपतीच्या पूजेला गौराईच्या वटीला. उठ उठ माळी दादन बैल झोप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला हळदीच्या देटाला. हळदीची हळकुंड गणपतीच्या पूजेला गौराईच्या वटीला, गणपतीच्या पूजेला गौराईच्या वटीला. उठ उठ माळी दादन बैल झोप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला नारळाच्या देटाला. नारळाचे नारळ गणपतीच्या पूजेला गौराईच्या वटीला, गणपतीच्या पूजेला गौराईच्या वटीला. उठ उठ माळी दादन बैल झोप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला केळीच्या देटाला. केळीची केळ ही गणपतीच्या पूजेला गौराईच्या वटीला, गणपतीच्या पूजेला गौराईच्या वटीला. उठ उठ माळी दादन बैल झोप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला अन पेरूच्या देटाला.
पेरूची पेरोई गणपतीच्या पूजेला न गौराईच्या वटीला, गणपतीच्या पूजेला न गौराईच्या वटीला. उठ उठ माळी दादान बैल झोप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला न संत्रीच्या देटाला. संत्रीची संत्री ही गणपतीच्या पूजेला न गौराईच्या वटीला, गणपतीच्या पूजेला न गौराईच्या वटीला. उठ उठ माळी दादन बैल झोप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला अन चिक्कूच्या देटाला. चिक्कूची चिक्कू ही गणपतीच्या पूजेला न गौराईच्या वटीला, गणपतीच्या पूजेला न गौराईच्या वटीला. उठ उठ माळी दादन बैल झोप रे राटाला, पाणी जाऊ दे पाटाला न आंब्याच्या देटाला. आंब्याचे आंबे हे गणपतीच्या पूजेला न गौराईच्या वटीला, गणपतीच्या पूजेला न गौराईच्या वटीला. हे गाणं आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सप्तरंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.